नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UTKARSH INSTITUTEमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण नगरपरिषद भरती दोन हजार सव्वीस यामधील गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदांसाठी आपण त्यांची पात्रता आणि अभ्यासक्रम याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, यामध्ये तुम्हाला पात्रता आणि अभ्यासक्रम सांगितला आहे कोणत्या कोणत्या प्रकारे. बघा, त्याच्यामध्ये गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे दोन पदं आहेत आणि हे दोन पदं तुम्हाला गट क मधील सरळ सेवामार्फत ते भरले जातात. त्यामध्ये तुम्हाला त्यांची पात्रता काय असायला पाहिजे ही तुम्हाला यामध्ये सांगितले आहे. बघा, गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी तुम्हाला पात्रता पाहिजे शासन मान्य विद्यापीठाचा विज्ञान शाखेचा रसायनशास्त्रीय विषयामधील काय पदवीधर असणे आवश्यक आहे. काय पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजे जिथे तुम्हाला M S C chemistry M S C chemistry असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यता प्राप्त संस्थेचे डी एम एल टी काय सांगितले, डी एम एल टी पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये पात्रता आणखीन M S C I T किंवा समकक्ष असलेली शासन मान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे. ही झाली गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता पात्रता. आणि याच्या पुढे आपण पाहणार आहोत, बघा यापुढे आपले प्रश्नांची रचना, म्हणजे या पदासाठी रचना कशी असेल प्रश्नांची आणि कोणत्या विषयासाठी किती प्रश्न असतील आणि त्यांची रचना कशी असेल हे आपण इथे पाहणार आहोत. बघा, नॉन टेक्निकल आणि टेक्निकलसाठी वेगवेगळे प्रश्न असतील. याच्यामध्ये नॉन टेक्निकलचा जर विचार केला तर नॉन टेक्निकलमध्ये साठ क्वेश्चन असतील आणि टेक्निकलमध्ये असतील तुम्हाला चाळीस क्वेश्चन. तर बघा, मराठीसाठी तुम्हाला प्रत्येकी पंधरा क्वेश्चन असेल, इंग्रजीसाठी पंधरा असतील आणि सामान्य ज्ञानसाठी पण तुम्हाला किती पंधरा क्वेश्चन विचारतील आणि बौद्धिक चाचणी या विषयासाठी तुम्हाला पंधरा क्वेश्चन असतील. अशा प्रकारे किती साठ क्वेश्चन तुम्हाला नॉन टेक्निकलसाठी विचारले जातील. आणि तांत्रिक विषयाचे संबंधित तुम्हाला किती क्वेश्चन आहेत, चाळीस क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. हे तुमचं काय झालं, प्रश्न कोण प्रश्न कोण प्रश्नांची कशी रचना कशी असेल याबद्दल आपण पाहिले. त्याचबरोबर आपण पुढे पाहणार आहोत तुमचा अभ्यासक्रम कसा असेल. बघा, अभ्यासक्रमाविषयी आपण थोडी माहिती किंवा चर्चा करूया. यामध्ये तुम्हाला जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया, बघा यामध्ये काय सांगितलं तुम्हाला, जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया. तर जलशुद्ध शुद्धीकरण केंद्रामध्ये प्रक्रिया कशा प्रकारे असते, तर ओरिएशन असेल, एरिटियर असेल रचना, त्याचबरोबर कॉग्युलेशन असेल आणि फॉक्स्युलेशन असेल, असे वेगवेगळे त्यामध्ये काय असतात प्रक्रिया असतात. याविषयी तुम्हाला काय तुम्हाला याची याची काय सांगितली, अभ्यासक्रम सांगितला आहे. त्याचबरोबर क्लोरिनेशनसाठी वापरण्याचे पदार्थ, माहिती आणि पद्धत आणि त्या संबंधित जे काय सर्व माहिती.
त्याचबरोबर तुम्हाला जलशुद्धीकरण केंद्रामधील मशिनरीचा देखभाल व निगा, याच्यामध्ये काय सांगितलं तुम्हाला, जे आपण जलशुद्धीकरण करतो, जे पाणी आपण शुद्ध करतो त्या केंद्रामध्ये त्या मशिनरीची देखभाल आणि निगा कशा प्रकारे घेताल या या टेक्निकल गोष्टीचा पण तुम्हाला काय असणे अभ्यास असणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर कोणत्या प्रकारची मशिनरी जलशुद्धीकरण केंद्रामध्ये उपयोगात आणली जाते आणि त्याचे प्रकार कोणते आहेत याबद्दलही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, हा तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. त्याचबरोबर पाण्याचे नमुने आणि चाचणी संबंधीची माहिती, बघा पाण्याचे नमुने आणि चाचणी संबंधीची माहिती असणे पण तुम्हाला आवश्यक आहे. आणि रसायन मिश्रण काढण्याचे प्रमाण, बघा आपण लॅबमध्ये रसायन मिश्रणचे प्रमाण किती टक्के घ्यायला पाहिजे याविषयी तुम्हाला त्याची पद्धती आणि सर्व माहिती व पाणी शुद्ध करण्याची प्रक्रिया याबद्दलही तुम्हाला याच्यावर पण काय हा पण तुम्हाला अभ्यासक्रमाचा भाग असल्यामुळे याच्यावर पण तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. त्याचबरोबर बघा पाणी पुरवठा केंद्रामध्ये उद्भवणाऱ्या काय सांगितलंय उद्भवणाऱ्या अडचणी आणि उपाय योजना आणि पुरवठा केंद्राचे परीक्षण म्हणजेच मेंटेनन्स, स्थापत्य तांत्रिक बाबी सर्व माहिती. बघा याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल बाबी सगळ्या गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. पाणी पुरवठा केंद्रामध्ये उद्भवणाऱ्या कोणत्या कोणत्या अडचणी असतील, त्याच्यावर काय उपाय उपाय केले केले पाहिजेत किंवा कशा प्रकारे तुम्ही उपाय करणार, त्याचबरोबर त्याचं मेंटेनन्स कशा प्रकारे केलं जातं या गोष्टी पण तुम्हाला तिथे सर्व माहिती असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला वाळूचे थर बदलण्याबाबत पुनर्रचना माहिती. बघा वाळूचे थर आपण कुठे बदलतो, ज्यावेळेस पाण्याचे शुद्धीकरण केलं जातं त्या पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी आपण वाळू वापर वाळूचा वापर केला जातो आणि ते वाळूच्या थर बदलण्याबाबत आपल्याला पुनर्रचना माहिती सांगितली आहे, या हे पण आपल्याला अभ्यासक्रमामध्ये पाहायला भेटतंय. त्याचबरोबर सातवा जो आहे तुम्हाला प्रयोगशाळेतील काही चाचण्या पाण्याचे नमुने. बघा प्रयोगशाळेतील काही चाचण्या पाण्याचे नमुने व चाचणी हेतू रॅपिड सँड फिल्टर फिल्टर फिल्टरमधील सर्वसाधारण दोष. बघा ज्यावेळेस आपण फिल्टरमधील सर्वसाधारण दोष काय आहेत त्याबद्दलही आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे आणि फिल्टरची रचना, कार्यपद्धत बाब बाबत माहिती ह्याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये सांगितली आहे आणि ती आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शीघ्रगती, गाळण्याची देखभाल आणि परिचय आणि पाण्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया. बघा पाणी कशा प्रकारे शुद्ध होतंय त्याची प्रक्रिया काय आहे आणि तसेच फिल्ट्रेशन व इतर अणु अनुवांशिक माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. हे झाला आपला अभ्यासक्रम, म्हणजे टेक्निकल गोष्टीमध्ये कोणता कोणता पोर्शन आहे हे आपण आता समजून घेतला आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि काही जर प्रश्न तुम्हाला असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारणं विचारा विचारा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> धन्यवाद. आज आपण इथेच थांबणार आहोत.